नमस्कार मी साक्षी काळे आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र माझं नाव महादेव जगन्नाथ गुंड राहणार अनगर मी आज तुमच्या समोर येण्याचं कारण की काही काही दिवसापूर्वी अशा काही केसेस समोर येत आहेत की त्या ठिकाणी माझं नाव गोवलं आहे माझ्या नेत्यांचं ने नाव गवलं जातं आहे आणि याचा गवगवा सर्व पूर्ण तालुक्यात एक नाही दोन नाही तीन नाही चार अशा अनेक गावामध्ये आमचा उल्लेख केला जातोय आणि आमची बदनामी नाहक केली जाते त्या संदर्भात आज मी लाईव्ह आलेलो आहे की समस्त महिला जी काही जी महिला आहे उज्ज्वला थिटे नावाची ती उज्ज्वला थिटे ही आमची बदनामी नाहक प्रकारे करत आहे त्यासाठी आम्ही आज तुमच्यासमोर आलेलो आहे की आमचीही बाजू घेतली पाहिजे नाही आमचीही बाजू तुम्ही समजून घेतली पाहिजे की काही महिला असतात एखाद्या महिलेनं सर्वांना वेड लावल्यासारखी ती घटना झाली आहे देवांना वेड लावले तर आपण काय आपण तर माणसं आहोत ती आपल्याला तुम्हाला आम्हालासुद्धा वेड्यात काढू शकते तर सदरची महिला कोण आहे का आली यानगरमध्ये कशी आले ते प्रथमदा आम्ही तुम्हाला सांगतो ही महिला जी आहे ती प्रल्हाद थेटे पाटील यांची सून आहे प्रल्हाद थेटे पाटील यांची एक बायको होती सुलन तिला एक मुलगा होता आणि काही मुली होत्या मग त्या त्या प्रल्हाद पाटलांची दुसऱ्या अनैतिक संबंधातून दुसऱ्या स्त्रीच्या संबंधातून एक मुलगा जन्माला आला त्याचं नाव होतं महादेव थिठे त्या मुलाची बायको म्हणजे उजवला तिथे त्या आज तालुक्यात सांगते की मी पाटील घराण्यातली आहे मी अमुक आहे मी अमुक आहे तर तसं काय नाही ती एक अनैतिक संबंधातून जन्माला आलेल्या मुलाची बायको होती व परलाद थिठे पाटलाला साठ एकर जमीन होती साठ एकर जमिनीतून तीस एकर जमीन ही त्यांच्या खऱ्या मुलाला म्हणजे विठ्ठल पाटलाला देण्यात आली व तीस एकर जमीन ही अनैतिक संबंधातून जन्माला आलेल्या मुलाला देण्यात आली मुळात त्या जमिनीवर तिचा काही अधिकार नसताना राजेन पाटील साहेबांनी किंवा आमच्या मालकांनी ती जमीन त्यांना देण्यास सांगितली की उद्या जाऊन कुठे वाद नको वितन नको म्हणून ती जमीन तिला देण्यास सांगितली त्या तिला जमीन देण्या दिल्यामुळे विठ्ठल पाटील आमचे पोलीस पटेल आहेत सध्या ते दुखावले गेलेत तरीसुद्धा मालकाने त्याला समजावून सांगितले की असू दे जाऊ दे ह्या गोष्टी होत असतात चालत असतात ठीक आहे तरीसुद्धा ती महिला आज राजन मालकांवरती आमच्या नेत्यांवरती बारराजे पटलांवरती रावसाहेब पटलांवरती बेछूट प्रकारे आरोप करत सुटले काही बोलते काही करते याच हे कुठंतरी थांबलं पाहिजे ना म्हणून आज आम्ही समोर येत आहे तुमच्या तसेच त्या महिलेचा नवरा कशा प्रकारे मेला तर याची माहिती पूर्ण आमच्या अंधल प्रदूषण आपण फिरला किंवा ठिकठिकाणी गेलात तर तुम्हाला माहिती मिळू शकते की त्या महिलेचा नवरा कसा मेला त्या महिलेचा नवरा आठवड्यातून म्हणजे आमच्या बँकेच्या ह्याच्या स्टाफ सोसायटीतर्फे सोसायटीतर्फे तो सेक्रेटरी होता त्याला नोकरीला कोणी लावलं तर त्याला नोकरीला लावण्याचं कामसुद्धा आमच्या मालकांनी आदरणीय राजन मालकांनी केलेलं आहे आणि ते दिवसातून आठवड्यातून एक दिवस कामाला पाच दिवस घरी असायचा तो, तो कशासाठी असायचा तर दारू पिऊन असायचा तर दारू पिऊन असताना तो कशासाठी दारू पियत होता तो अतिशय हो चांगला माणूस प्रल्हाद पाटीलसुद्धा आमच्या गावातले चांगले गृहस्थ होते ना आमच्या पंचक्रशेत ना त्यांचं नाव होतं त्या नावाचा आज ती महिला दुरुपयोग करते आणि तिचा नवरासुद्धा तशाच प्रकारे चांगला होता म्हणजे चार माणसात बसणारा उठणारा माणूस होता पण त्याला काही गोष्टीची खंत होती की माझी बायको सोला तिची बायको सोलापूरची आहे मुळात आणि त्या बाईक हो त्या त्यांचा इतिहास सांगायचा म्हणलं तर त्या आई त्या बाईच्या आईची सुद्धा दोन तीन लग्न झालेत आमच्या माहितीनुसार पण त्या ती बाई सोलापूरला राहतात तर ही बाई एक दिवस येतं आणि चार दिवस तिकडं अशा प्रकारे तिचं एजा चालत होतं मग हा नवरा त्याच्या मध्ये दारू पेत होता त्यानुसार तो वाया घेत गेला आज ती बाई सांगते माझी प्रॉपर्टी सात कोटीची आहे आठ कोटीच्या उमेश पाटील मोठ्या मोठ्याने बोंबर स्टेजवरती माझी ब ह्या महिलेची ब संपत्ती एवढ्या प्रॉपर्टी आता जर ती पंचवीस तीस कोटीवरती गेली आहे एवढी प्रॉपर्टी होती तर तुझा नवरा दारू पिऊन लिवर सुजला म्हणते ना तू तर तिनं सांगावं की माझा नवरा ह्या ह्या दवाखान्यात नेला मी हे ट्रीटमेंट केली हे एम बी बी एस डॉक्टरकडे नेलं या एम डी डॉक्टरकडे नेलं किंवा ह्या ह्या गाडीत नेलं की ह्या आमच्या गावातली ही गाडी आहे ह्या गाडीत तिनं तिला दवाखान्यात नेलं किंवा ह्या माणसानं त्याला बसवून दाखवलं असा एकही माणूस तिनं दाखवावा की आमच्यात ग बसवलंय तिला दवाखान्यात असं कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंट झालेली नाही उलट असं समाजात बोललं जातं आहे आमच्या पंचकृषेत की त्या बाईनं तिचा नवरा स्वतः मारला तिच्या ह्या असल्या हव्या सपोटी किंवा बाहेरच्या वागण्यामुळे तिला एक मुलगा होता म्हणजे दोन मुलं होते एक थोरला मुलगा तिचा वारलेला आहे तिचा मुलाचं वारण्याचं कारण सुद्धा अशाच साम्य साम्यताच आहे त्यामध्ये की आई तू एवढ्या दिवस तिकडे काय जाते इकडे काय जाते मध्यंतरी कुठे जाते ह्या सगळ्या प्रश्नातूनच तिचं हे झालेलं आहे तुला आता ती सांगेल की माझ्या मुलाला हे चावलं ते चावलं हा प्रकार सगळा ज्यूट आहे चावण्याच्या अगोदर सर्व त्याच्या घरातले हेच आहे हा तिचा भासाच आहे त्या बाईचा हा भाचाच आहे ह्याला सर्व माहिती आहे त्याला समोर आणायचं कारण तेच आहे की बाबा काही गोष्टी असतात त्या घरातल्या बाहेर कशा करतात तर हे तिचा सक्का भाचा आहे हा त्या बाईचा त्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्यात तसंच आता ती महिला सांगत सुटल्या सगळीकडे तालुक्यात प्रत्येक गावात जाते मी आमच्या विरोधकांच्या स्टेजवरती जाते हे करते ते करते, करते बराबर की माझ्यावर अन्याय झाला माझ्यावर अत्याचार झाला माझ्या मुलावर खोटी अॅट्रॉसिटी झाली असं झालं तसं झालं खोटी अॅट्रॉसिटी झाली तर तू न्यायालयात जाणार न्यायालय एवढं कशाला दिलेत आज बा बाबासाहेबांनी संविधान लिहिले संविधानात न्यायालय दिले पोलीस स्टेशन आहेत सगळ्या गोष्टी आहेत तूच जज झाली का स्वतः की माझ्यावर अन्याय झाला माझ्यावर अत्याचार झाला माझ्या मुलावर खोटी अट्रॉसिटी झाली तू न्यायालय आहे का स्वतः नाही ना आता जे आम्हाला बोलते पोलीस स्टेशनला गेलं हे आरोपी एक नंबर आहेत हे आरोपी दोन नंबर आहेत आरोपी आम्हाला ठरवायला ही जज आहे का ही स्वतः न्याय देते का तर तसं तुला न्याय द्यायचा अधिकार असेल तू न्याय दे ना तुला काय अधिकार आहे न्याय द्यायचा आणि तू खोटं कशाला बोलते स्टेजवर जाऊन काय संबंध आहे त्या दिवशी ॲट्रॉसिटी होण्याचं कारण पण तसंच आहे भयंकर आम आमच्या गावात शिवजयंती असते शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला आमच्या इथे शिवज शिवराज्याभिषेक असतो संध्याकाळी बारा वाजता तर त्या दिवशी शिवराज शिवराज्याभिषेक होत असताना दलित समाजाची सुद्धा मुलं आमच्यासोबत होती किंवा आमच्या गावात असं काय असंच एक हे आहे की सर्व जातीधर्माची मुलं कुठल्याही बाबासाहेबांची जयंती असेल अण्णाभाऊ साठ्यांची जयंती असेल शिवजयंती असेल तर आम्ही सगळं मिळून एका ठिकाणी साजरी करत असतो किंवा आम्ही त्यांच्या जयंतीला जातो ते आमच्या जयंतीला येतात ते काय समाजात सर्व चालतं मग ते अशा प्रकारे ती मुलं आली मग तिचा मुलगा सुद्धा त्या ठिकाणी आला त्याच्यासोबत चार पाच मुलं होती त्यांनी दीपक उघडे नावाच्या मुलाला आणि त्याच्या दोन सहकार्याला तू आमची मका घेत नाही तू आमच्या मकाला उशीर लावतो तो शिपाई आहे ज्या मका केंद्रात तो शिपाय आहे त्या शिपायाला शिव्या द्यायचं काहीच कारण नव्हतं शिव्या देत देत जातीवाचक शिव्या दिल्या तर शिवजयंती आमची आम्ही त्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या जी काय आमचं हे आहे समिती त्या समितीचा आम्ही सदस्य आहे मग आम्ही ती मिटवा मिटवी केली बाबा आता शिवजयंती चालू आहे कशाला असलं काय गोष्टी करायच्या ना उद्या मिरवणूक आहे आपली अशा काय गोष्टी करायच्या नाहीत आम्ही ते प्रकारची मिटवा मिटवी केली तो त्या समाजाच्या मुलांना आम्ही समजावून सांगितलं की तुमची जशी बाबासाहेबांची जयंती असते तशीच आमची छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आम्हाला साजरी करायची आहे आम्हाला काय वित त्यात हे नको आहे वितृष्ट नको आहे म्हणून आम्ही त्यांना समजावून सांगितलं आणि ह्यांनासुद्धा घरी पाठवलं दुसऱ्या दिवशी मिरवणूक चार वाजता चालू झाल्यानंतर मिरवणूक आमच्या मालकांच्या बंगल्याच्या पुढे गेल्यानंतर काही मुलं त्या मिरवणुकीत आली मिरवणुकीत आल्यानंतर दलित समाजाची सुद्धा मुलं होती मुस्लिम समाजाची मुलं होती मातंग समाजाची मुलं होती अशी अनेक समाजाची मुलं आमच्यात सहभागी होती त्या मुलांना जाऊन शिवीगाळ करण्याचं काम यांनी केलं शिवीगाळ करत असताना आम्ही सदस्य होतो आमच्या मंडळातली मुलं सर्व मध्ये पडले आणि बा हे करण्याचं भांडण थांबवण्याचं काम केलं त्या ठिकाणी बाचाबाची झाली बाचाबाची अशी झाली नाही की बाबा एवढं मोठं मारामारी ते आता त्याचं सांगते की माझ्या मुलाला नगरसेवक हा अठरा वर्षाचा सुद्धा नव्हता हा कसा नगरसेवक होणार आहे बरोबर आहे हा अठरा सुद्धा नव्हता हा कसा नगरसेवक नाही उचलून घेण्याचा काही प्रकार आमच्या गावातमध्ये मध्ये कधीच घडला नाही ह्याच्या अगोदर पण घडला नाही आणि त्या दिवशी सुद्धा घडला नाही फक्त त्याला ते सांगायला काही येत नाही म्हणून ते खोटं सांगत आहेत पण तसं काही घडलेलं नाही की हे त्यांचं बा भांडण चालू झाल्यानंतर काही आमच्यातल्याच मुलांनी त्यांना बाहेर काढलं बाहेर काढताना धक्काबुक्की झाली धक्काबुक्कीच्या जागात त्यातली दोन तीन मुलं दुसऱ्या गल्लीला गेली आणि तो मुलगा घरी गेला आता तिची आई सांगते माझा मुलगा नाबालिक आहे लहान आहे असं आहे तसं आहे मग एवढ्या अठरा वर्षाच्या खालच्या मुलाच्या हातात तलवार कोण देतं का कुठली आई तलवार देते मला सांगा शिवजयंतीत भांडण झाले भांडण मिटवायचं काम करते का तलवार देण्याचं काम करते उद्या त्याचा बारावीचा पेपर आहे आणि आई त्याच्या हातात तलवार देते ही कुठली आहे काय संबंध आहे एवढं मोठं भांडण झालं नव्हती त्याच्या हातात तलवार पण तलवार कुठून आली घरात तो मुलगा तलवार घेऊन बाहेर आला याच्या अंगावर जा त्याच्या अंगावर जा त्या दिवशी सुद्धा रात्री मिटवा मिटू झाली तरी सुद्धा दलित समाजाच्या मुलांना आम्ही थांबवलं की बाबा असं काय करू नका आमच्या शिवजयंतीच्या व्यत्यय आणू नका मग ते बाहेर आल्यानंतर आम्ही शिवजन साजरी केली दुसऱ्या दिवशी बरेच प्रकार घडले दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याची मस्ती म्हणजे चालूच होतं ते आणि ज्या कॉलेजमध्ये तो शिकत होता माझा मुलगा शिकतोय असं करतोय त्याच्या शिक्षणावरती परिणाम असं काय नाही तो मुलगा मुळात दहावीला सुद्धा कोरोना कोविड पिरियडमध्ये पास झाला आहे कोविड पिरियडमध्ये बिगर ह्याची एक्झामचे जे मुलं पास झालेत का त्याच्यामध्ये तो पास झाला आहे त्याची दहावीसुद्धा काढायची ऐपत नाही म्हणजे त्याला जमतच नाही शाळा तो अतिशय म्हणजे ढाय शाळेत मुलींना बोलणं मुलींना अरवाजच्या भाषेत बोलणं हे त्याचे धंदे शाळेत सुद्धा आणि तिच्या आईनं सांगा की तुझा मुलगा दहावीला पास झाला आहे म्हणून परीक्षा देऊन त्यांनी सांगा कोविडमध्ये पास झाला आहे मला चांगलं माहिती आहे तर तो तशा प्रकारे पास झाला आहे तिची आई आता खोटं सांग पण रेटून सांगा असं सांगण्याचा प्रयत्न करते आता उमेश पाटलाच्या ती बाईक कॉन्टॅक्टमध्ये कशी आली सदरची जी काय ती बाई सांगत फिरते आता आमच्या शिवजयंतीला भांडणं झाली आमच्या शिव माझ्यावर अन्याय झाला माझ्यावर असं झालं माझ्यावर तसं मुळात ही बाई मार्च 2022, तेरा मार्च दोन हजार बावीसला शिवजयंती झाली दोन हजार तेवीसला भांडण झाली दोन हजार तेवीसला अठराचा गुन्हा झाला दोन हजार तेवीसला पण ती बाई तेरा मार्च दोन हजार बावीसपासून उमेश पाटलाच्या कॉन्टॅक्टमध्ये म्हणजे उमेशच्या कॉन्टॅक्टमध्ये ती अगोदर अकरा महिने उमेश पाटलाच्या कॉन्टॅक्टमध्ये काय करत होती काय त्यांचं चाललं होतं दिवसातून दादा फोन त्यांचे पेज जे फोन हे कशासाठी काय काय कारण काय आहे त्याला तर हे कारण असं आहे की हे जे गोष्टी आज प्रचाराच्या ह्याच्यात होत आहेत काही गोष्टी घडत आहेत तर त्यांचं हे सर्व शिजत होतं कि आप आप कदी चांस है, तेर तेर की आपल्याला काय करायचं आहे पुढं आपल्याला कधी चान्स भेटणार आहे हे सर्व करायला तो तर त्याला राजकीय ह्याच्यासाठी राजकीय हव्यास त्यांनी या महिलेचा वापर केला आज ती महिला सांगते की माझ्या प्रपंचाचं वाटोळ केलं माझ्या मुलाच्या करिअरचं वाटोळ केलं माझं एवढी जमीन दिली असं मुळात काय घडलेलं नाही तिला आज सुद्धा गावात यायला कोणाची बंदी नाही तिला कोणी अडवलेलं नाही तिला कोणी रोखलेलं नाही किंवा कोणी तिला शिवायगाळी केलेलं नाही की तू गावात असं कोणीही तिला बोललेलं नाही मुळात हे उमेश पाटलानं स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी किंवा त्याच्या ह्याच्यासाठी फायद्यासाठी ह्या महिलेचा वापर केला मुळात मी तर म्हणतो की ह्या महिलेच्या प्रपंचाचं वाटोळ करण्याचं काम हे उमेश पाटलांनी केलेलं आहे उमेश पाटलाच्या बोलण्यावर किंवा त्याच्या दिसण्यावरती किंवा त्याच्या हावभावावरती ही महिला बोललेली आहे आणि त्याच्यानुसार ती त्या म उमेश पाटलाचा बळी ठरत गेलेली आहे तर या ठिकाणी ते असं ठरत गेलेलं आहे त्यांचा अकरा महिने ठरत होतं आणि त्या दिवशी त्या महिलेला चान्स मिळाला की माझ्या मुलाला मारहाण केली किंवा गावात भांडण झाली त्याचा आपण फायदा घेऊन त्या ते दिवशी तिने त्या ते मुलाच्या हातात तलवार दिली काही कारण नसताना ते तलवार मुलाच्या हातात त तलवार दिली व ते भांडण पेटवण्याचं काम तिने केलं तर ह्यात नुकसान कोणाचं झालं तर त्या महिलेचं झालं पण ते कोणी केलं तर उमेश पाटलानं अकरा महिने अगोदर ती त्याच गोष्टी बोलत ठरवत होते की आपण असं करायला पाहिजे आपण तसं करायला पाहिजे आणि ज्या दिवशी भांडण झाली दोन हजार तेवीसला वीस फेब्रुवारी दोन हजार तीस आमच्या गावातून त्याच्या मुलाच्या मोबाईलवरून उमेश पाटलाला कॉल केले की नाही आणि तेरा मार्च दोन हजार बावीसला तिने उमेश पाटलाला कॉल केला की नाही आणि उमेश पाटलाचा तिला कॉल आला की नाही ह्याचं उत्तर त्या महिलेनं आणि उमेश पाटलांना आम्हाला द्यावं जर त्यांच्यात हिंमत असेल तर याच्या पुढचं आम्ही तिने उत्तर दिल्यानंतर शंभर टक्के बोलू काहीच गरज नसताना तिने आमच्या गावात एक सलोख्याचं वातावरण बिघडवण्याचं काम केलं दलित मुलांना शिवीगाळ करण्याचं काम केलेलं आहे ह्या सर्व षडयंत्राच्या पाठीमागं उमेश पाटील हाच व्यक्ती आहे आणि त्यानं त्याच्या राजकीय फायद्यासाठी ह्या महिलेचा वापर केला आणि आजही मोठ्या प्रमाणात तो त्या महिलेचा वापर करत आहे आणि स्टेजवर तिला बोलायला पाठवत आहे हो की माझ्यावर अन्याय झाला माझ्यावर असं झालं तसं असं कुठलेही प्रकार झालं नसेल असं जर जा झालं असेल तर आज जे जे कोर्ट आहे न्यायालय पोलीस स्टेशन आहे तिनं त्या त्या ठिकाणी दाद मागावी तिच्यावर खरंच अन्याय झाला असेल तर आज अनगरमध्ये पन्नास पंचावन्न टक्के गु गुंड मराठा समाज आहे थेट पाटील समाज तीस ते पस्तीस टक्के आणि बाकीचा समाज दहा बारा टक्के आस आसपास आहे तर तीस ते पस्तीस टक्क्यातल्या समाजापैकी एकतरी व्यक्ती असा तिनं आणावा की ह्या ह्या व्यक्तीला माहिती आहे की माझं असं कारण सगळ्यांना माहिती आहे ती महिला काय वरतो की जे काय ती महिला वाळू काढण्याचा धंदा करत होती हे जर रेकॉर्ड कोणाला बघायला असेल तर मोहळ पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही जे ह्याच्या अगोदर बदलून गेलेले आहेत ऑफिसर असतील हवालदार असतील कॉन्स्टेबल असतील बीट हवालदार असतील त्यांना तुम्ही जाऊन विचारा त्या महिलेनं वेळोवेळी लोकांना फसवण्याचं काम केलेलं आहे बदनाम करण्याचं काम केलेलं आहे इव्हन माझ्यासारख्या मुलाला सुद्धा तिनं धमकी दिलेली आहे की मी तू मला पैसे नाही तर मी तुला कुठेतरी गुंतवण्याचा प्रयत्न करेन असं करीन तसं करीन तिने मला प्रेशरमध्ये आणलेलं आहे माझ्यावर गुन्हा दाखल करण्याचा के प्रयत्न केलेला आहे दोन तीन वेळा पोलीस स्टेशनला सुद्धा तिने माझ्या ह्याच्यावरती अदखलपत्र गुन्हा दाखल केला आहे मला वेळोवेळी तिने दबावात आणलेला आहे की तुम्हाला पैसे मी तिला वेळोवेळी पैसेसुद्धा दिलेले आहेत की असं काय होऊ नये हे तुम्हाला दाखवतो हे उज्वला तिथे नावाचा अकाउंट आहे आणि तिच्या नंबरवरती फोन पेला रक्कम केलेली आहेत की नाही तुम्ही सेंड केलेल्या आहेत कशासाठी सेंड आहेत तर तिने ब्लॅकमेलिंगचं धंदा एक प्रकारे चालवलेला आहे आणि असे माझ्यासारखे अजून बरेच व्यक्ती आहेत कंटिन्यू असे माझ्यासारख्या अनेक व्यक्ती आहेत की त्या पुढे यायला घाबरत आहेत बोलायला घाबरत आहेत पण ही बाई जर एवढ्यावरच नाही थांबली तर आम्ही तिचा संपूर्ण डाटा मीडियासमोर आणण्याचा प्रयत्न करू व तिला एक्सपोज करण्याचा प्रयत्न करू तर देवांना सुद्धा महिलेने का वेळ लावलेलो वेळ लावलेला आपण इतिहासात बघतो तर ही महिला आता सुद्धा तसंच प्रकारचं वेळ लावण्याचं काम करतात एक महिला आहे म्हणून आम्ही आत्तापर्यंत बसत होतो कारण जाऊ द्या एक महिला आहे महिलेला बोलण्यात कित कितपत मरदान घ्या पण ही महिला आणि ह्याच्या पाठीमागे जे काही लोक आहेत आज महिलांचा आम्ही आदर करतो म्हणून आम्ही शांत आहे पण आज ह्या महिलाने आमच्या मालकांवरती जे आमचं दैवत आहे समस्त आनगरकर असतील बारावाड्या असतील एक वीस पंचवीस हजार लोकांचं जे दैवत आहे त्या दैवतावरती किंवा त्यांच्या घरच्यांवरती बेछूट आरोप केले आहेत आमच्या दोन्ही युवा नेत्यांवरती बाळाजी पाटलांवरती अजिंकरांना पाटलांवरती तिने विनाकारण काही नसताना खालच्या स्तरावर जाऊन भाषा केलेली आहे उम्या पाटील जो आहे तो तिला आमच्या नेत्यांना खालच्या स्तरावर बोलतो का बोलतो तर ह्या बाईच्या जीवावर बोलतो त्याच्यात एकट्यात अजिबात हिंमत नाही तो माणूस म्हणजे मर्द मनाच्या लायकीचा माणूस नाही कारण तो एका बायाच्या आडून राजकारण करतोय आज असं राजकारण तालुक्यानं आजपर्यंत बघितलेलं नाही कधीसुद्धा त्या कशा प्रकारचं राजकारण तो करतोय तर त्या राजकारणाला कुठेतरी आळा बसला पाहिजे नाही म्हणून आज ना आम्ही जनते तुमच्यासमोर तुमच्यामार्फत आमची हे करतो आहे की त्या महिलेचं कितपत ऐकलं पाहिजे त्या महिलेची सत्यता समोर आली पाहिजे नाही म्हणून आम्ही आज तुमच्यासमोर येतो आणि ही जी काही सांगतो एवढ्यावर जर ती महिला नाही थांबली तर मी प्रश्न आहे तिने उत्तर द्यावी उद्या ज्याला आम्ही अजून तिचं काय एक्सपोज करू काही गोष्टी आहेत आमच्याकडे ती की महिला म्हणून आम्ही तिचं बाहेर काढत नाही पण तर ती एवढ्यावरच नाही थांबली तिचं आणि उमेश पाटलाचं काय आहे काय नाही सगळ्या गोष्टी आम्ही बाहेर काढू व तिला एक्सपोज करू त्या म्हणते माझ्यावर अन्याय झालाय आहे असं झालं आहे अन्याय जर झाला असेल जर अन्याय झालाच असेल तिच्यावरती तर तिने कोर्ट आहे जज आहे पोलीस आहेत सगळीकडे न्याय मागावा भारतात संविधान आहे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले त्या संविधानानुसार अवश्य न्याय मागावा आणि हे जे राजकीय व्यासपीठावर जाऊन ती मांडत आहे उद्या खरे गेला उमेश पाटील गेला कोण कोणाचं नसतंय उद्या चार दिवसांनी कोण हिला विचारणार नाही हिजं कुटुंब हिला सांभाळायचं आहे हिजं कुटुंब हिला सांभाळायचं आहे आणि उद्या ज्याला हिला काय कमी का केलं तर कोण देणार नाही हि जी आज अठ्ठावीस एकर जमीन गेली म्हणते ना उद्या ह्याचा राजकीय फायदा ज्या बाईकडून झाला नाही तर हे कोणी हिला बघणार नाही काय ना त्यामुळे ह्या महिलेने स्वतःचं कुटुंब स्वतः सांभाळावं आणि जे काय आहे ते आत्ताच व्यवस्थित समजावून घेऊन पुढच्या गोष्टी कराव्यात असं मला वाटतं Uh -huh. No.